पाहूया, हे बोर्डावर दिलेलं जे उदाहरण आहे त्याला आपल्याला सरळ रूप द्यायचे, सोडवून घ्यायचे. अशी उदाहरणे नेहमीच तुम्हाला स्पर्धा परीक्षेला विचारली जातात. आता इथे वर्गमुळात दोनशे अधिक वर्गमुळात एकशे अठ्ठावीस आहेत भागिले वर्गमुळात एकशे बासष्ट आहेत. तर दोनशेचं कोणतंही वर्गमूळ नाही आहे. मग आपल्याला इथे काय करायचं आहे बघा, दोनशेचं एकशे अठ्ठावीस किंवा एकशे बासष्ट कोणाचंही वर्गमूळ येत नाही. मग आपण इथे काय करणार आहोत, तर दोनशेला आपण फोडणार. कसं, तर दोन गुणिले शंभर अधिक एकशे अठ्ठावीसला पण तसंच करणार. सर्व समसंख्या आहे म्हणून आपण त्यांना दोनने भागून त्यांचं काय करणार, दोनमध्ये त्यांचं विभाजन करणार. दोन गुणिले इथे आले चौसष्ट, तर खाली आले दोन गुणिले एक्क्याऐंशी. आलं लक्षात? आता ह्यांचं काय करूया आपण, विभाजन करूया. म्हणजे हे दोन्ही वर्गमुळात जे आहे ते आपण वेगवेगळे लिहूया. वर्गमुळात दोन वर्गमुळात गुणिले शंभर, परत हेही वेगळे करूया, वर्गमुळात दोन गुणिले वर्गमुळात चौसष्ट भागिले हेही वेगळे करूया, वर्गमुळात दोन गुणिले वर्गमुळात एक्क्याऐंशी. आता हे दोन जे वर्गमुळात कॉमन आहे ते आपण बाहेर काढूया आणि हे वर्गमुळात शंभर गुणिले अधिक वर्गमुळात चौसष्ट कंस पूर्ण खाली वर्गमुळात दोन गुणिले वर्गमुळात एक्क्याऐंशी. आता हे दोन दोन गेले, आता राहिले किती, वर्गमुळात शंभर वर्गमुळात चौसष्ट आणि वर्गमुळात एक्क्याऐंशी. आता वर्गमुळात शंभर म्हणजे त्याचं वर्गमूळ किती आलं, दहा. चौसष्टचं वर्गमूळ किती आलं, आठ. आणि एक्क्याऐंशीचं वर्गमूळ किती आलं, नऊ. मग दहा आणि आठ किती झाले, अठरा. आणि भागिले नऊ, नऊ एके नऊ, नऊ दुने अठरा. उत्तर आलं दोन. किती साधं सोपं आहे. आवडलं तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा.